कुंभ राशी जानेवारी हा फक्त नवीन वर्षाचा पहिला महिना नाही, तो असतो नियतीचा दरवाजा उघडणारा काळ. कारण अनेक वेळा असं होतं की वर्षाच्या सुरुवातीलाच देव, वेळ आणि नशीब काही लोकांसाठी असे संकेत देतात जे पुढील 12 महिने सुख, समाधान आणि यशाने भरून टाकतात. या जानेवारी महिन्यात तुमच्या आयुष्यात अचानक काही घटना घडू शकतात ज्या सुरुवातीला साध्या वाटतील, पण हळूहळू लक्षात येईल की याच घटनांनी तुमच्या संपूर्ण वर्षाची दिशा बदलली आहे. एखादी अनपेक्षित भेट, एखादी महत्त्वाची बातमी किंवा अचानक घेतलेला निर्णय, हे सगळं योगायोग नसून भाग्याचा स्पष्ट इशारा असू शकतो. कुंभ राशी जानेवारी महिन्यात घडणारी पहिली आणि सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे अचानक मिळणारी एक संधी, जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. ही संधी तुम्ही मुद्दाम शोधत नसता, ती स्वतःहून तुमच्यापर्यंत येते. कधी एखाद्या व्यक्तीच्या रूपात, कधी फोन कॉल, मेसेज किंवा सहज झालेल्या भेटीतून. सुरुवातीला ही गोष्ट फार मोठी वाटत नाही, उलट मनात येतं यातून काय होणार. पण लक्षात ठेवा, नशीब नेहमी मोठ्या गोंगाटात नाही तर शांतपणे साध्या गोष्टीतूनच दार उघडतं. या संधींचा संबंध काम, व्यवसाय, पैसे, नवीन ओळख किंवा आयुष्यातील पुढच्या टप्प्याशी असू शकतो. एकदा तुम्ही धाडसाने होकार दिलात की पुढील काही महिन्यात तुमच्यात आत्मविश्वास वाढतो, मार्ग स्पष्ट होतो आणि संपूर्ण वर्ष हळूहळू सुख, स्थैर्य आणि समाधानाने भरू लागते. ही संधी भीतीपोटी नाकारली तर नंतर मनात फक्त एकच विचार राहू शकतो, तेव्हा तू म्हणायला हवं होतं. म्हणून जानेवारीत आलेली ही संधी ओळखा, स्वीकारा आणि बघा कसं तुमचं वर्ष सकारात्मक दिशेने वळलं जातं. जानेवारी महिन्यात घडणारी दुसरी घटना ही दिसायला साधी वाटली तरी तिचा परिणाम संपूर्ण वर्षावर खोलवर होणारा असतो. तो म्हणजे पैशाशी संबंधित एक ठळक आणि शुभ संकेत. अनेक दिवस, कधी कधी अनेक महिने मनात चाललेली आर्थिक चिंता अचानक कमी होऊ लागते. एखादा अडकलेला व्यवहार पूर्ण होतो, विसरलेली देणी परत मिळतात, खर्चाचा अनावश्यक भार कमी होतो किंवा उत्पन्नाचा एक छोटा, एक नवा पण स्थिर मार्ग उघडतो. ही घटना मोठ्या रकमेच्या स्वरूपातच येईल असं नाही, पण ती मनात आशा निर्माण करते की आता अडचणींचा टप्पा मागे पडतो आहे. या घटनेनंतर तुमच्या विचारांमध्ये बदल होतो. आधी जे निर्णय भीतीने घेतले जात होते ते आता समजुतीने आणि आत्मविश्वासाने घेतले जाऊ लागतात. पैशांबद्दलचा तणाव कमी झाल्यामुळे नात्यांमध्ये शांतता येते, झोप सुधारते आणि मन अधिक स्थिर होतं. हा संकेत जणू देवाकडून दिलेला इशाराच असतो. जर या काळात तुम्ही फाजील खर्च टाळला, नियोजनाला महत्त्व दिलं आणि योग्य गोष्टींमध्ये गुंतवणूक केली तर पुढील महिन्यात पैसा तुमच्याकडे टिकून राहील. जानेवारीत मिळणारा हा आर्थिक दिलासा म्हणजे संपूर्ण वर्षासाठी घातलेला मजबूत पाया असतो. कारण जिथे पैशांची घाई थांबते, जिथे योग्य संधी दिसू लागतात आणि हळूहळू तुमचं वर्ष केवळ खर्च भागवण्यापुरता न राहता सुरक्षितता, समाधान आणि आत्मविश्वासाने भरलेलं बनत जातं. जानेवारी महिन्यात घडणारी तिसरी घटना ही नातेसंबंधाशी संबंधित एक महत्त्वाचा बदल असतो, जो तुमच्या मनावरचा जुना भार हलका करून टाकतो.
काही काळापासून मनात साचलेली नाराजी, न बोललेली दुःख किंवा गैरसमज अचानक स्पष्ट होऊ लागतात. एखाद्या जवळच्या व्यक्तीशी मोकळा संवाद होतो, काही शब्द बोलले जातात जे खूप दिवस मनात अडकून होते आणि त्यामुळे नात्यातील दुरावा हळूहळू कमी होतो. कधी कधी ही घटना पुन्हा जोडणारी असते, तर कधी एखादं नातं शांतपणे संपवून तुम्हाला मानसिक मोकळीक देणारी ठरते. या बदलाचा सर्वात मोठा परिणाम तुमच्या अंतर्मनावर होतो. जेव्हा नात्यांमधील ओझं कमी होतं तेव्हा मन अधिक शांत होतं आणि निर्णय घेण्याची ताकद वाढते. जानेवारीत होणारा हा बदल तुम्हाला शिकवतो की प्रत्येक नातं टिकवायचंच असतं असं नाही, पण जे नातं टिकेल ते प्रामाणिकपणावर टिकवायला हवं. या घटनेनंतर तुम्ही स्वतःच्या किमतीला जास्त महत्त्व द्यायला लागता आणि तुमच्या आयुष्यात फक्त सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या लोकांना स्थान देता. हाच बदल पुढील महिन्यात तुमच्या आयुष्यात स्थिरता, भावनिक समाधान आणि विश्वास घेऊन येतो. कारण जिथे नात्यांमध्ये स्पष्टता असते तिथे आयुष्य अधिक हलकं, सोपं आणि सुखी वाटू लागतं. जानेवारीत घडणारी ही तिसरी घटना म्हणजे संपूर्ण वर्षासाठी मिळालेली भावनिक स्वच्छतेची सुरुवात असते. जानेवारी महिन्यात घडणारी चौथी घटना ही आरोग्य आणि मानसिक शक्तीशी संबंधित एक महत्त्वाची जाणीव असते, जी तुमचं संपूर्ण वर्ष बदलण्याची ताकद ठेवते. कधी अचानक शरीर तुम्हाला थांबायला भाग पडतं, तर कधी मन स्पष्टपणे सांगतं की आता स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एखादी छोटी तब्येतीची समस्या, थकवा, झोपेचा अभाव किंवा सततचा ताण या गोष्टी अचानक जाणवू लागतात आणि त्या दुर्लक्षित करता येत नाहीत. ही घटना भीती निर्माण करण्यासाठी नसते, तर जागं करण्यासाठी असते. या जाणीवेच्या क्षणी तुम्ही तुमच्या जीवनशैलीकडे वेगळ्या नजरेने पाहू लागता. खाण्यापिण्याच्या सवयी, झोप, कामाचा ताण आणि मनावरचा भार हे सगळं पुन्हा एकदा तपासायला सुरुवात करता. जानेवारीत मिळालेला हा संकेत तुम्हाला सांगतो की जर शरीर आणि मन ठीक असतील तरच बाकी सगळं टिकणार आहे. याच काळात काही लोक योग, ध्यान, चालणं किंवा साधी शिस्त याकडे वळतात आणि हळूहळू त्याचा परिणाम पुढील महिन्यात दिसू लागतो. या चौथ्या घटनेमुळे संपूर्ण वर्षासाठी एक नवा पाया घातला जातो, तो म्हणजे स्वतःची काळजी घेण्याचा. जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष देता तेव्हा आजार कमी होतात, मन शांत राहतं आणि निर्णय अधिक स्पष्ट होतात. जानेवारीत झालेली ही छोटीशी जागृती पुढील काळात तुमचं आयुष्य अधिक ऊर्जावान, संतुलित आणि सुखी बनवते. जानेवारी महिन्यात घडणारी पाचवी घटना ही तुमच्याच हातून घेतला जाणारा एक महत्त्वाचा निर्णय असेल, जो पुढील अनेक महिन्यांचा प्रवास ठरवतो. हा निर्णय अचानक घेतलेला नसतो, तो मनात खूप काळापासून चाललेल्या विचारांचा निष्कर्ष असतो. कधी काम बदलण्याचा, कधी एखाद्या व्यक्तीपासून थोडं दूर जाण्याचा, कधी स्वतःसाठी उभं राहण्याचा, तर कधी एखादं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी पहिलं पाऊल टाकण्याचा. हा निर्णय वेगवेगळ्या रूपात समोर येतो. या क्षणी मनात थोडी भीती असते, कारण जुन्या सवयी, ओळखीची परिस्थिती आणि सुरक्षिततेचा कवच सोडावं लागतं. पण तरीही आतून एक आवाज स्पष्ट सांगतो, आता नाही तर कधीच नाही.
जानेवारीत घेतलेला हा निर्णय तुमच्यात आत्मविश्वास जागवतो आणि तुम्हाला स्वतःच्या किमतीची जाणीव करून देतो. याच निर्णयामुळे पुढील काळात काही गोष्टी संपतात, पण त्याचवेळी अनेक नवे मार्ग उघडतात. ही पाचवी घटना तुम्हाला शिकवते की आयुष्य नेहमी परिस्थितीवर सोडून देऊन चालत नाही. कधी कधी स्वतः पुढे येऊन दिशा ठरवावी लागते आणि जेव्हा हा निर्णय प्रामाणिक मनाने घेतला जातो, तेव्हा पुढील महिन्यात आयुष्य हळूहळू स्थिर, अर्थपूर्ण आणि सुखद होत जातं. जानेवारीत घेतलेला हा एक निर्णय म्हणजे संपूर्ण वर्षासाठी केलेली स्वतःशी केलेली एक ठाम बांधिलकी असते. जानेवारी महिन्यात घडणारी सहावी घटना ही देव, नशीब किंवा अदृश्य शक्तींकडून मिळणारा एक स्पष्ट संकेत असते, जो मनात खोलवर ठसा उमटतो. कधी एखाद्या संकटातून अचानक मिळालेली सुटका, कधी योग्य वेळी मिळालेली मदत, तर कधी मनातल्या प्रश्नाचं अनपेक्षित उत्तर. या गोष्टी योगायोग वाटतात, पण आतून जाणवतं की ही केवळ वेळेची करामत नाही. एखादा मंत्र, एखादं वाक्य, स्वप्न किंवा अनुभव तुमच्या मनाला स्पर्श करून जातो आणि तुमच्या विश्वास अधिक दृढ होतो. या घटनेमुळे तुमचं विचारविश्व बदलू लागतं. मी एकटा नाही ही भावना निर्माण होते आणि त्यामुळे मनात धैर्य येतं. जानेवारीत मिळालेला हा आध्यात्मिक आधार तुम्हाला संयम शिकवतो, योग्य वेळेवर विश्वास ठेवायला लागतो आणि घाई गडबडीत निर्णय घेण्यापासून वाचवतो. काही लोक या काळात देवाच्या अधिक जवळ जातात, तर काहींना जीवनाकडे पाहण्याची दृष्टीच बदलून जाते. ही सहावी घटना संपूर्ण वर्षासाठी एक अंतर्गत शक्ती देऊन जाते, कारण जेव्हा मन विश्वासाने भरलेलं असतं तेव्हा अडचणी मोठ्या वाटत नाहीत आणि प्रत्येक परिस्थितीतून मार्ग सापडतो. जानेवारीत मिळालेला हा संकेत म्हणजे आयुष्यभरासाठी मिळालेली आत्मिक ताकद आणि आश्वासन असतं की योग्य वेळ येईल आणि सर्व काही ठीक होईल. जानेवारी महिन्यात घडणारी सातवी आणि सर्वात निर्णायक घटना म्हणजे स्वतःच्या आयुष्याबद्दल येणारी एक स्पष्ट समज. हा क्षण बाहेरून फार मोठा वाटत नाही, पण आतून संपूर्ण माणूस बदलून टाकतो. अचानक तुम्हाला जाणवतं की कोणत्या गोष्टींवर वेळ वाया घातला, कोणत्या लोकांसाठी जास्त झुकलात आणि नेमकं कुठे स्वतःला मागे ठेवलं. ही जाणीव वेदना देणारी असू शकते, पण तीच खरी मुक्ती देणारी ठरते. या घटनेनंतर तुम्ही लोकांना खुश करण्यापेक्षा स्वतःशी प्रामाणिक राहायला सुरुवात करता. गरजेपेक्षा जास्त अपेक्षा ठेवणं, स्वतःला सतत समजावत राहणं आणि नको त्या गोष्टींना धरून बसणं हे सगळं हळूहळू सुटू लागतं. जानेवारीत मिळालेली ही समज तुम्हाला सांगते की शांतता ही बाहेर मिळत नाही, ती आत तयार करावी लागते आणि जेव्हा ही शांतता मनात स्थिर होते तेव्हा आयुष्य आपोआप संतुलित होऊ लागतं. ही सातवी घटना म्हणजे संपूर्ण वर्षासाठी दिलेला सर्वात मोठा आशीर्वाद असतो, कारण जेव्हा माणूस स्वतःला ओळखतो तेव्हा तो कोणत्याही परिस्थितीत हरवत नाही. जानेवारीत झालेली ही अंतर्मुख जाणीव पुढील महिन्यात तुमचं आयुष्य अधिक हलकं, अर्थपूर्ण आणि खऱ्या सुखाने भरलेले बनवते. जानेवारी महिना हा केवळ वर्षाची सुरुवात नसतो, तर तो तुमच्या नशिबाशी केलेला एक शांत संवाद असतो. या महिन्यात घडणाऱ्या या सातही घटना जर तुम्ही लक्षपूर्वक ओळखल्या तर आयुष्य जबरदस्तीने बदलण्याची गरजच भासत नाही.
ते आपोआप योग्य दिशेने वळू लागतं. कारण देव कधीही मोठ्या आवाजात बोलत नाही, तो संकेत देतो, अनुभव देतो आणि निर्णय तुमच्यावर सोडतो. आता प्रश्न एवढाच आहे, तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष करणार की त्यांच्यावर विश्वास ठेवणार? लक्षात ठेवा, प्रत्येकाला नशीब संधी देतं, पण ते ओळखणं आणि स्वीकारणं हे धैर्याचं काम असतं. जर तुम्ही या जानेवारीत थोडं बोललात, ऐकलात आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतलात, तर हे संपूर्ण वर्ष तुमच्यासाठी स्थैर्य, समाधान आणि अंतर्गत शांतता घेऊन येईल.